काम आपण करावं एवढीच विनंती करतो. अजून 4 दहीहंडीच्या कार्यक्रमाला मला जायचं आहे, त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांची परवानगी घेतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. हॅलो. मी खडपेवाडी या पथकाला विनंती करतो की आपण या ठिकाणी 7 थराची सलामी दिलात त्याबद्दल आदरणीय डॉक्टर उदयजी सामंत साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपल्याला सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जाणार आहे.
खडपेवाडी
नक्कीच साहेब, आपण उल्लेख केल्याप्रमाणे एकजूट ही आपल्या अतिशय महत्त्वाची आहे आणि राजापूरचा विकास करण्याकरता हे सर्व उपस्थित सर्व शिवसैनिक आहेत, मित्र पक्ष आहेत, त्याचप्रमाणे सर्वांचं विशेष योगदान या ठिकाणी लाभतंय. या सोहळ्याप्रसंगी उपस्थित आमच्या सर्वांच्या युवा नेतृत्व असणारे ॲडव्होकेट अपूर्वाताई सामंत यांचं या ठिकाणी आगमन झालं आहे, त्यांचं देखील मी स्वागत करतोय. खडपेवाडी मित्रमंडळ या ठिकाणी सलामी दिल्याबद्दल धन्यवाद साहेब. आपण प्रशासकीय कामातून वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आपलं राजापूर वासियांच्या वतीने मनपूर्वक आभार. नक्कीच आमच्यावरती असलेला स्नेह हा नक्कीच आपल्या राजापूर वासियांवरती असलेलं आपलं प्रेम स्नेह हे या ठिकाणी आम्हाला दिसून आलेलं आहे. आपण उल्लेख केल्याप्रमाणे एकजूट ही अतिशय महत्त्वाची आहे. भगवान श्रीकृष्णांचे जर आपण पाहिलं असेल तर एकजूट एक कुशल राजकीय योद्धा म्हणून देखील आपण भगवान श्रीकृष्णाकडे पाहतोय आणि एक आदर्श मित्र म्हणून देखील कसा असावा याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहे. आणि नक्कीच आपल्या याच्या प्रबोधनातून देखील मी उपस्थितांना एवढंच सांगेन की आदरणीय सौरभजी खडपे यांनी जो प्रयत्न केलेला आहे आपल्या आजच्या या दहीहंडी स्पर्धेकरता, तो देखील एकजूट आपल्या राजापूरवासियांची कशा प्रकारे संघटित होईल आणि आपण एकजुटीने कसा विकास करू हेच या आजच्या स्पर्धेच्या माध्यमातून त्यांना दाखवायचं होतंय. धन्यवाद. या स्पर्धेकरता उपस्थित कोकणचा तरुणांचा बुलंद आवाज म्हणून मी प्रत्येक वेळी उल्लेख करतोय ते म्हणजे ॲडव्होकेट अपूर्वाताई सामंत, त्याचप्रमाणे जिल्हा संघटक प्रकाश कोळेकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, तर त्यांचं प्रथमतः मी शब्दसुमनाने स्वागत करतोय.
दूत पापेश्वर युवक मंडळ राजापूर यांनी तयारी करायची आहे. किती जणांची सलामी? 5.
हॅलो, सर्व वाहनधारक.